नमस्कार बंधू भगिनींनो. बंधू भगिनींनो, आज एका महत्त्वाच्या विषयावरती मी आपणास चर्चा करणार आहे. अंगामध्ये संचार व्हायला लागल्यानंतर त्याची गेनमाळ, आता याला अनेक शब्द आहेत, गेनमाळ आहे, ज्ञानमाळ आहे, देवाशी लग्न लागणं आहे, असे वेगवेगळे शब्द वेगवेगळ्या भागामध्ये वापरले जातात. त्याची गेनमाळ केली जाते म्हणजेच ईश्वराशी लग्न लागण्याचा कार्यक्रम होतो. अनेक वेळेला गुरु मंत्रसुद्धा त्यात दिला जातो, देवाची गादी स्थापनासुद्धा करतात, ज्या त्या गुरूंच्यावरती हे आधारित असतं. परंतु मुंबईमधील एक उदाहरण माझ्या डोळ्यासमोर आलं. एक ताई होत्या आणि या ताईच्या अंगात तर काही येत नव्हतं, त्यांना काही थोडासा काहीतरी त्रास व्हायचा. मग मुंबईमधील एका गुरुवर्यांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला हे वारं येणार आहे आणि तुम्हाला गेनमाळ अगोदर करावी लागेल, त्याशिवाय हा त्रास वाचणार नाही आणि अंगात वारं देखील येणार नाही. असं झाल्यानंतर मग त्या ताईंनी काय केलं, त्या ताईंनी गेनमाळ करण्याचा निर्णय घेतला आणि त्या गेनमाळीचा खर्च आला अडीच लाख रुपये. त्या ताईंच्या जवळ हे पैसे नव्हते, थोडेसे काही डा दागिने होते त्यांच्याजवळ, डाग होते, ते त्यांनी घाण टाकले आणि नाही घाण नाही सॉरी मोडले ते डाग डाग मोडले आणि गेनमाळ केली. उद्देश हाच होता की आपल्याला जो त्रास होतो या त्रासातून आपल्याला मुक्ती मिळावी आणि जर आपल्या अंगात ईश्वराचं वारं येतंय, दैवत संचार होतोय, तर ही आनंदाची गोष्ट आहे, त्यापुढं डाग महत्त्वाची काही गोष्ट. आणि हे त्यांनी गेनमाळ केली. गेनमाळ केल्यानंतर एक महिना झाला, दोन महिने झाले, तीन महिने झाले, त्यांचा त्रास काही कमी झालेला नाही, त्यांच्या अंगात काय आलेलं नाही. मग त्या गुरुला विचारायला लागले, असं का, असं का? त्यावेळेला गुरु त्यांना टोलवू लागले, पुढं पुढं सांगायला लागले, नाही तुमचं हे चुकलंय, तुमचं ते चुकलंय, किंवा अजून थोडासा तीस चाळीस हजार रुपये खर्च केला पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, असं ते सांगू लागल्या. त्यानंतर त्या ताईंना त्या गुरूंच्यावरती डाऊट यायला लागला की यांनी आपल्याला फसवलंय. आणि मग त्या ताई माझ्याजवळ ज्यावेळेला आल्या त्यावेळेला माझ्या हे लक्षात आलं की त्यांना जो त्रास होत होता तो त्रास कोणत्याही संचाराचा किंवा दैवी वाऱ्याचा नव्हता, तो काही दुष्ट शक्तींचा त्रास होता. मग प्रश्न असा येतो की ही जी गेनमाळ आहे ही नक्की कधी करायची? अनेक ठिकाणी आमच्या या सर्व भागामध्ये प्रथाच पडलेली आहे, जरा जर काही त्रास झाला तरी लगेच सांगितलं जातं गेनमाळ करा, आणि मग गेनमाळीमध्ये एक मोठी रक्कम मिळत असते आणि बरंच काही त्या गुरूंना मिळत असतं, पण त्या समोरच्या व्यक्तीचा त्रास तर जात नाही. पण खऱ्या अर्थानं गेनमाळ कधी करायची असते यावरती आपण आज चर्चा करूया. बंधू भगिनींनो, गेनमाळ हा एक ही एक प्रथा आहे किंवा परंपरा आहे. बऱ्याच अंशी याचे ग्रंथामध्ये जसेच्या तसे संदर्भ सापडत नाहीत किंवा आत्ताच्या काळामध्ये ज्या पद्धतीने गेनमाळ केल्या जातात त्या पद्धतीनं असा कोणत्याही ग्रंथामध्ये उल्लेख सापडत नाही. ही एक परंपरा आहे. आणि गेनमाळ करत असताना माझं आपणा सर्वांना वॉर्निंग आहे, सावध व्हा, सजग व्हा, नाहीतर त्या मुंबईच्या ताईंसारखं व्हायला नको. गेनमाळ करत असताना वारं मोकळं होण्यासाठी गेनमाळ करायची नसते, हे लक्षात घ्या. वारं मोकळं करण्याचे विषय वेगळे आहेत, यासाठी गेनमाळ हा विषय नाही. गेनमाळ त्याच वेळेला करायची असते ज्या वेळेला तुमचं संचार पूर्णपणे चांगला खेळतोय, हारकी देतोय, नाव घेतोय, तुम्हाला कशाचाही कसलाही त्रास होत नाही, संचार मुक्तपणे खेळतोय किंवा अनेक वेळेला समोरची कोडी देखील दिसतात. म्हणजे कंपल्सरी नाही की तुम्हाला कोडी दिसलेच पाहिजेत, परंतु काही काहींना दिसतात, कोडी सोडायला सुद्धा दिसतात आणि संचार हा मुक्तपणे खेळत असतो. अशा वेळेलाच गेनमाळ करायची असते, लक्षात ठेवा, अशा वेळेलाच गेनमाळ करायची असते. केवळ साधारण लक्षण दिसतायत म्हणून गेनमाळ करू नका, अजिबात करू नका. आमच्या इकडं दौंड साईडच्या एक ताई आहेत, ज्यांना मी आता दीक्षा देखील दिलेली आहे, सुवर्णा ताई. आणि आज गेले दीड वर्ष झालं त्या माझ्या पाठीमागं लागलेत की माझी गेनमाळ करा, गेनमाळ करा, गेनमाळ करा. मी त्यांना गुरु दीक्षा दिली, पण अजून गेनमाळ केलेली नाही. कारण गेनमाळ करत असताना त्याचे काही संकेत मिळावे लागतात आणि कोणत्या वेळेला गेनमाळ करली केली पाहिजे हे त्या गुरुंना पक्क माहीत असतं. मी गेनमाळ करण्याची गडबड करत नाही. आज दीड वर्ष झालं त्यांची इच्छा आहे की माझी गेनमाळ करा, गेनमाळ करा, परंतु मी केलेलं नाही, कारण अजून मला काही संकेत मिळणं बाकी आहेत आणि ते जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी मी गेनमाळ करणार नाही. जास्ती प्रयत्न केलाच त्याने तर त्यांना मी पुढे शेवट सांगेन की तुम्ही कुठेही गेनमाळ करा, पण मी करणार नाही, कारण अध्यात्माचे काही नियम आहेत ज्याचं उल्लंघन करून मी हे करणार नाही. त्यामुळं माझी आपणा सर्वांना सक्त वॉर्निंग आहे की वारं ज्यावेळेला मुक्तपणे खेळेल, आनंदाने खेळेल आणि वारं खेळायला लागल्यानंतर काही दिवस उलटून जाऊ द्या, थोडंसं वारं खेळून जुनं होऊ द्या आणि त्यानंतर आनंदाने गेनमाळ करा. गेनमाळ करताना देखील माझ्या ज्या पद्धती आहेत या पद्धतीनुसार मी कोणत्याही प्राण्याचा बळी न देता गेनमाळ करत असतो. अत्यंत अल्प खर्चामध्ये गेनमाळ करत असतो. काही लोक तर ऐंशी किलो शंभर किलो फुलं, मा मी एका गुरूंची लिस्ट पाहिली, नव्वद किलो फुलं, फुले नुसती रस्त्यानं टाकू टाकायसाठी.
आता त्या ज्याची गेनमाळ त्या किती पैशाला चाट बसणार आहे याचा विचार केलाय का? इतकी फुलाची काय आवश्यकता आहे? मंडोळ्यासाठी किंवा देवासाठी ठीक आहे, परंतु गेनमाळची लिस्ट पाहिली तर डोकं फिरून जाईल तुमचं. तीन लाख साडेतीन लाख रुपये खर्च असतो गेनमाळींना. तर असा माझ्याकडे काही खर्च नसतो आणि माझी गेनमाळ ही शास्त्रशुद्ध पद्धतीने असते. तरीसुद्धा माझी आपणास विनंती आहे की आपण कुठेही गेनमाळ करा, काही प्रॉब्लेम नाही, पण वारं पूर्ण मोकळं झाल्याशिवाय गेनमाळ करू नका. अन्यथा त्या मुंबईच्या ताईंसारखं मुंबईला काय मॅटर घडलेत, पुण्याला मॅटर घडलेत, कोल्हापूरला घडलेत, सांगलीला घडलेत, रत्नागिरी साईडला घडले, असे बरेच मॅटर माझ्या डोळ्यापुढं आलेत की हे गुरुवर्य गेनमाळ करण्याची गडबड करत असतात, वारं नाही आलं तरी करून टाकतात आणि परत तुम्हाला ते जवळ करत नाहीत. म्हणून असं करू नका, गेनमाळ वारं मुक्त झाल्याशिवाय गेनमाळ करू नका. त्याचबरोबर कोणाचं वारं मोकळं होत नसेल, कोणाचं वारं त्रास देत असेल, कोणाचं वारं बोलत नसेल, कोणा कोणाचं वारं विचित्र वागत असेल किंवा कोणाचं वारं ते वारं आहे का काय आहे हेच कळत नसेल, तर अशा वेळेला अनेक वेळेला आरत्या ठेवा किंवा हजारो पंधरा हजार वीस हजार तीस हजार रुपये एवढा खर्च करा, राशी लावा, याची काही गरज पडत नाही. त्याची काही अनेक टेक्निक आहेत. असे जर तुम्हाला काही त्रास असतील तर हा जो फोन नंबर दिला आहे त्या फोनवरती फोन करून तुम्ही बिनधास्त माझ्याकडे या. तुमच्या पदरी निराशा पडणार नाही, योग्य मार्गदर्शन मिळेल आणि जे काय प्रॉब्लेम आहे तो काढला जाईल. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा. जय आदिशक्ती, ओम काळेश्वरी.